अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने स्वामींची नित्यसेवा कशी करावी. आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला कोणतीच सेवा देवाची म्हणा, स्वामी महाराजांची म्हणा, दत्त महाराजांची म्हणा किंवा पूजापाठ जप असं ह्या धावपळीच्या जीवनामध्ये, दगदगीच्या जीवनामध्ये आपल्याला कोणतीच सेवा करणं शक्य नसतं. आपल्याला दिवसभर काम असतं, जॉब असतं, पण कामाबरोबरच देवाचीही साथ तितकीच महत्त्वाची असते. मग आता काम तर भरपूर आहे, मग सेवा करायला जमत नाही, तर सोप्या पद्धतीने आपण ही नित्यसेवा कशी करायची आहे ते आज या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, आपण दिवसातून केवळ 5-10 मिनिट तर देवासाठी दिले पाहिजेत. एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये दिवसभराच्या ह्या टायमिंगमध्ये आपल्याला थोडाफार टाईम हा देवासाठी पण काढावेच लागेल. तर बघा, आता बऱ्याच जणांना माझ्याच बाबतीत असं झालेलं आहे की मला आधी स्वामी म्हणजे कोण हेच माहीत नव्हतं. मी जेव्हा मला स्वामींची ओळख नव्हती, स्वामी म्हणजे काय हे ज्यावेळेस माहीत नव्हतं मला, त्यावेळेस मी अक्कलकोटला गेले होते. मग ही स्वामींचीच योजना होती म्हणायची की मला पुढे स्वामींच्या सेवेमध्ये स्वामी घेऊन येणार होते, स्वामींचे सेवेकरी बनवणार होते. तर ते मला आत्ता समजलं की मी स्वामी सेवेत कशी आले आणि ज्यावेळेस स्वामी म्हणजे काय, स्वामी कोण आहेत, कुठे आहेत हे माहीत नसतानासुद्धा मला स्वामी महाराजांनी अक्कलकोटला बोलावलं. तर मी त्यावेळेस अक्कलकोटला गेले होते, पण त्यावेळेस स्वामींचं महत्त्वच माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस स्वामींचं महत्त्व कळालं, ज्यावेळेस कठीण जीवनात प्रसंग आला आणि त्या प्रसंगाला सामोरं जाण्यासाठीच स्वामींची आणि माझी भेट झाली म्हणायची. माझ्या जीवनात जो कठीण प्रसंग येणार होता त्याच्या आधीच स्वामींनी मला त्याच्यातून तारून काढण्यासाठी त्यांचा हात मला दिला असं म्हणावे लागेल. तर बघा, प्रत्येक अडचणीतून आपल्याला दूर करण्यासाठी, आपल्याला प्रत्येक अडचणीत साथ देण्यासाठी ही नित्यसेवा खूप महत्त्वाची आहे. बघा, ज्यावेळेस श्री स्वामी समर्थ मुखात आपण नकळत नाव जरी घेतलं तरीसुद्धा स्वामी आपलं आयुष्य ज्या काही अडचणी आहेत त्याला सामोरं जाण्याची ताकद देतात. बघा, आपण श्री स्वामी समर्थ नामाची माळ जपली तर स्वामी महाराज आयुष्यभर आपल्याला जपतात. इतकं सामर्थ्य या श्री स्वामी समर्थ नामामध्ये आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या धावपळीच्या जीवनामध्ये दररोज 10-15 मिनिट काढून आपल्याला श्री स्वामी समर्थ नामस्मरण 11 माळी करायचं आहे. तरी पण तुम्हाला 11 माळी नाही जर जमलं तर तुम्ही एक माळसुद्धा घेऊ शकता, एक माळसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर तारक मंत्र हा एक वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणल्यानंतर मग आता ज्यांच्याकडे स्वामी चरित्र सारामृताची पोथी नसेल तर त्यांनी मोबाईलवर सुद्धा श्रवण करू शकतात किंवा ज्यांच्याकडे स्वामी चरित्र त्यांनी दररोज 3 अध्यायाचं पठण करायचं आहे. पहिला, दुसरा आणि तिसरा असं तुम्ही 7 दिवस 3-3 अध्यायाचं पठण केल्यास तुमचं एक स्वामी चरित्र पारायण पूर्ण होतं. तर अशी सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्ही स्वामी महाराजांची नित्यसेवा नक्की करून बघा. बघा, जीवनातील संकट अडचणी या हळूहळू कमी होऊन जातील आणि त्याला सामोरं जाण्याची ताकद ही फक्त स्वामी महाराजांमुळे येईल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.